आपण कोकणात जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो तर तेव्हा तिकडची कथा, तिकडच्या गोष्टी ही ऐकण्यात एक वेगळीच मजा असते. आणि प्रत्येक गावाला, प्रत्येक शहराला, प्रत्येक ठिकाणाला एक वेगळं स्वतःचं अस्तित्वही असतं आणि त्याच्या मागच्या कथा ह्या कायम अचंबा करणाऱ्याच असतात. असंच आपण एक शहर रत्नागिरीतलं इकडे आज बघणार आहोत. त्या शहराचं नाव आहे sangameshwar. आता sangameshwar म्हटल्यावर सगळ्यांना हे माहिती आहे की त्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे, वेगवेगळ्या कथा इतिहासातल्या त्याच्याशी जोडलेल्या आहेत आणि अजून अनेक छोट्या छोट्या धार्मिक गोष्टी, धार्मिक स्थळं तिकडे आहेत, हे सगळ्यांना माहिती. पण आज आपण संगमेश्वरचे असे भन्नाट किस्से ऐकणार आहोत जे कोणालाही फार ज्ञात नाही आहेत आणि इतिहासात त्याचे उल्लेख अगदी ओझरते आहेत, पण त्याचे आपल्याला काही पुरावे 21व्या शतकातही दिसतात. आज आपण असे सगळे वेगवेगळे भन्नाट किस्से संगमेश्वराबद्दल इथे बघणार आहोत. नमस्कार, मी Radhey and welcome to Itihas matters. पुढचे काही भन्नाट किस्से ऐकायच्या आधी मुळात sangameshwar हे नाव कसं पडलं हे आपण आधी बघू. आता संगम आणि ईश्वर असे दोन शब्द आहेत sangameshwar हा शब्द बनवणारे. तर संगम म्हणजे काय, तर मुळात दोन नदींच्या काठी, दोन नद्यांच्या काठी असलेला प्रदेश म्हणजे संगम. आणि ईश्वर, शेवटी ईश्वर लावणारी जी ठिकाणं आहेत तर ती शंकराशी निगडीत आहे, भगवान शंकराशी निगडीत आहे. तर संगमाच्या ठिकाणावर, दोन नद्यांच्या संगमाच्या ठिकाणावर असलेला प्रदेश म्हणून sangameshwar. तिथे संगमेश्वरचं एक देऊळही आहे. आता तुम्ही म्हणाल sangameshwar हे काय फक्त रत्नागिरीत आहे का, तर तसं नाहीये. पुण्यात पण sangameshwar नावाचं एक ठिकाण आहे, एक देऊळ आहे. नाशिकला पण sangameshwar नावाचं देऊळ आहे. खाली कर्नाटकमध्ये पण तुम्हाला एक संगमेश्वराचं देऊळ सापडतं. तर संगमेश्वराची देवळं आपल्याला बऱ्यापैकी दख्खनच्या पठारावर सापडतात. पण हे एक रत्नागिरीतलं असं शहर आहे ज्याला एक वेगळं महत्त्व आहे आणि तुम्हाला हे जे किस्से सांगितले की लक्षात येईल त्याचं महत्त्व किती जास्ती येते. सर्वात पहिला किस्सा म्हणजे संगमेश्वरची वेगवेगळी नावं. आता ती नावं ही sangameshwar या शब्दाचाच अपभ्रंश आहे किंवा त्याच्या आधी एक वेगळं नाव होतं आणि नंतर वेगळं नाव आलंय असं आपल्याला दिसतं. आता sangameshwar हा पूर्ण शहर बघितलं आपण तर अलकनंदा आणि वरुणा ह्याच्या संगमावर हे शहर वसलेलं आहे, ह्याचे उल्लेख आपल्याला सापडतात. असा उल्लेख सापडतो की परशुराम किंवा भार्गवराम ह्यांनी इथे सर्वात पहिल्यांदा देऊळ बांधलं. ते नंतर चालुक्याच्या राजवटीत कर्णेश्वर म्हणून प्रसिद्ध झालं. पण परशुराम इथे आले आणि त्यांनी शहर वसवलं तेव्हा त्याचा उल्लेख आणि त्याचं नाव फार इंटरेस्टिंग आहे. तर त्याचं नाव काय आहे? स्कंदपुराणाच्या सह्याद्री खंडात आपल्याला ह्या सगळ्या प्रदेशाचं नाव रामक्षेत्र असं येतं. रामक्षेत्र हे नाव अनेक वर्ष पुढे चालू होतं असे उल्लेखही आपल्याला आढळतात. पण त्याच्यानंतर चालुक्य राजांनी इथे आपलं जेव्हा बस्थान बसवलं आणि इथे खूप मोठं आपलं राज्य स्थापन केलं आणि हे एक महत्त्वाचं ठाणं होतं, तेव्हा त्याचं नाव पडलं sangameshwar.
आता संगमेश्वर पुढे अनेक ठिकाणी चालू आहे, पण त्याचे अपभ्रंश केवढे इंटरेस्टिंग झालेत बघा. 1514मध्ये बार्बोसा नावाचा एक खूप मोठा प्रवासी इकडे आला आणि त्यांनी स्वतःच्या आठवणी लिहून ठेवल्यात. स्वतः कुठल्या कुठल्या प्रदेशात फिरला, काय काय फिरला, त्याने कोकणाच्या ह्या प्रदेशात काय काय बघितलं. त्याच्यात त्याने ह्या ठिकाणचं नाव सिंगविक्रा किंवा सिंगविकार असं केलेलं आहे. त्याला सांगवीकार असंही म्हणतात. त्यांच्या बोलीभाषेत त्याचा उच्चार थोडासा वेगळा असेल, पण संगमेश्वरचं सिंगिक्रा झालंय हे आपल्याला दिसतं. साधारण 17व्या शतकात इथे जेव्हा पोर्तुगीज ट्रॅव्हलर आले आणि सगळे प्रवासी इथे फिरले आणि ते व्यापारासाठी आले होते, तर तेव्हा त्यांनी असं सांगितलंय, तर 4 leagues away from Dabhol there is a port called Zangvizhar. आता ते झँगविझार पोर्ट म्हणजेच संगमेश्वर पोर्ट हे आपल्याला दिसून येतं, पण सध्या आपण संगमेश्वर हाच शब्द कायम वापरतोय. संगमेश्वराचं व्यापारी मार्ग म्हणून कसं महत्त्व होतं आणि त्याच्यानंतर तिकडून काय आयात निर्यात होत होती याच्या गोष्टी आपण ऐकू. जयगडचा जो किल्ला आहे तिथून आज जी जाते नदी ती आहे जयगड नदी. ती आज जाऊन जाऊन ती संगमेश्वरपर्यंत जाते आणि संगमेश्वर नंतर वरती तिवरे किंवा मळेघाट आणि त्याच्यामध्ये असलेला प्रचितगड हा एक जुना व्यापारी मार्ग होता हे आपल्याला दिसून येतं. आता हा व्यापारी मार्ग किती जुना आहे, पेरिप्लस ऑफ एरिथ्रियन सी मध्ये ह्याचे उल्लेख आहेत, टोलेमीने ह्याचे उल्लेख केलेले आहेत. दाभोळ नंतर एक महत्वाचं बंदर होतं असेही उल्लेख आहेत. विशेष उल्लेख करायचा म्हणजे मिरी आणि लोखंड ह्याचा व्यापार खूप जास्ती प्रमाणात होत होता. पोर्तुगीज लोकांनी उल्लेख केलेले आहेत की इथे खूप जुने होडी बनवायचे कारखाने होते. त्याच्या बाजूला जो नदीचा प्रवाह आहे त्याचा खोळ खूप कमी झालेला आहे, पण एकेकाळी तिथे मोठमोठी गलबतं थांबत होती आणि तिथपर्यंत व्यापार येत होता आणि तो व्यापार वरती घाटावरनं नंतर मग दख्खनच्या पठारावर नेला जायचा याचे उल्लेख आपल्याला आढळतात. आणि हा व्यापारी मार्ग हा कोकणाच्या भरभराटीचा एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता आणि संगमेश्वरला त्यामुळे प्रचंड महत्त्व होतं. खूप उल्लेखांमध्ये आणि खूप गोष्टींमध्ये आधी स्कंदपुराणापासून आपल्याला समजतं इकडच्या ठिकाणाला किंवा संगमेश्वरला दक्षिण काशी असं म्हटलेलं आहे. तर ते दक्षिण काशी का म्हटलंय ह्याचं आपण आता इथे उत्तर बघूया. अनेक लोकांना दक्षिण भागात काशी एक धर्मस्थान वाटत होतं. आता काशी हे धर्मस्थान आहे म्हटल्यावर तिथे कधीतरी आयुष्यातनं एकदा प्रवास करायचा, तिकडचं सगळं दर्शन घ्यायचं म्हणजे आयुष्य कृतार्थ झालं असं अनेक लोकांना वाटत होतं. मग तिकडे जाणं खूप लोकांना शक्य नव्हतं. याचं कारण काय आहे, तर जेव्हापासून मुस्लिम आक्रमणं सुरू झाली तर त्या आक्रमणानंतर मुळात एवढा प्रवास करून तिकडे जाणं हे हानिकारक पण होतं, खर्च होणारं पण होतं आणि त्याहीपेक्षा जीवावर बेतणारही होऊ शकतं हे माहीत होतं. मग अशा वेळेला करायचं काय, तर अशी ठिकाणं साधारण दक्षिणमध्ये त्यांनी स्थापन केली जिथे काशी सदृश परिस्थिती असेल. ज्ञानवापी तिथे तयार करायचं, काळभैरवाचं मंदिर तयार करायचं, तिथे अशी देवळं बांधायची की जिथे काशी क्षेत्री जी देवळं असतील तीच इथे आपल्याला सापडतील आणि लोकांना इकडे भेट दिल्यावर त्या सगळ्या गोष्टींचं पुण्य मिळेल. संगमेश्वर हे दक्षिण काशी होतं हे आपल्याला सरळ समजतं. मग इकडच्या लोकांना काशी यात्रेचं पुण्य मिळावं आणि कोकणातल्या लोकांना सहज मिळू शकेल असं ठिकाण मिळावं म्हणून संगमेश्वरचं स्थान आहे. पुढची इंटरेस्टिंग गोष्ट अजून आपल्याला 21व्या शतकात दिसते आणि त्याचं कारण कुठेतरी 18व्या आणि 19व्या शतकात आहे. तुम्ही संगमेश्वर हा पूर्ण तालुका बघितलात तर त्याचं हेडक्वार्टर्स हे देवरुखला आहे. मग संगमेश्वर जर महत्वाचं ठिकाण असेल तर हेडक्वार्टर्स देवरुखला का? तर त्याचं उत्तर आत्ता तुम्हाला सांगतो आणि ते उत्तर दडलंय 1870च्या गॅझेटमध्ये. असं सांगतात की संगमेश्वरामध्ये पाऊस असायचा तेव्हा भयंकर पाऊस असायचा, नदीचं पूर्ण पात्र खूप जास्ती फुगायचं आणि त्याच्यात अनेक ऑफिसेस, मामलतदारांची कचेरी, पोस्ट ऑफिसेस हे सगळे पाण्याच्या खाली जातील की काय अशी भीती असायची. आता हे एक कारण झालं. दुसरं कारण हे होतं की अनेक वर्ष सतत संगमेश्वरात आग लागलेली दिसते. मेन संगमेश्वरच्या ठिकाणी सतत आग लागली अनेक वर्ष असं ब्रिटिशांनी उल्लेख केलेला आहे. आता ती आग का लागली असेल तर तिथे शेजारी बोटी बनवण्याचे कारखाने होते. तर बोटी बनवण्याचे कारखाने असताना त्याचा जो भुसा उडतो त्याचं जे रांधावं लागतं, कारण की ते सगळं करताना तुम्हाला लाकूड वापरलं जातंय, तर त्याचा जो भुसा उडतो तो कदाचित कुठेतरी पेट घेऊन एवढा आग लागली असावी असे आपण तर्क काढू शकतो. आता नक्की का आग लागत होती माहीत नाही, पण सर्वात भीषण आग लागले ती 1878 मध्ये. तेव्हा 55 प्रायव्हेट घरं, मामलतदारांची कचेरी, कोर्ट, त्याच्यानंतर पोस्ट ऑफिस ही सगळी ठिकाणं जळून राख झाली. आणि एवढी भयानक आग असेल आणि त्याच्याबरोबर जेव्हा पाऊस असेल तेव्हा भयंकर पाऊस असेल, तर अशा वेळेला संगमेश्वर या ठिकाणी हेडक्वार्टर स्थापन करावं हे ब्रिटिशांना प्रॉफिटेबल वाटलं नाही आणि म्हणून त्यांनी तेव्हा जरा जास्ती कन्व्हिनियंट, जरा जास्ती सोयीचं जे जवळचं ठिकाण होतं ते होतं देवरुख, म्हणून हेडक्वार्टर स्थापन तिकडे केलं. अजूनही 21व्या शतकात तीच गोष्ट आणि तीच सिस्टीम आपण पुढे राबवले आणि आता संगमेश्वरचं मेन हेडक्वार्टर हे देवरुखला आपल्याला सापडतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक सुंदर उल्लेख इकडे सांगावासा वाटतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पूर्ण ह्या एरियामध्ये अनेक बोट बनवणारी निष्णात लोक होती असे उल्लेख आपल्याला आढळतात.
ती बोट बनवण्याची परंपरा आणि ती बोट बनवण्याची जी कला आहे तर ती पिढ्यानपिढ्या गेली 600-700 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी चालू होती हे आपल्याला दिसून येतं. आशुतोष बापट यांनी एक छान उल्लेख केलेला आहे. तिथेच शेजारी एक ठिकाण आहे जिथे वाडकर नावाचे गृहस्थ होते. त्या वाडकर गृहस्थांना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची खूप आधी सनदी मिळालेल्या होत्या आणि त्या सनदीमध्ये ते वाडकर कुटुंब अनेक वर्ष शिप बिल्डिंगमध्ये होतं हे आपल्याला दिसून येतं. संगमेश्वरी बोटी ह्या अतिशय सुंदर होत्या. त्यांची पूर्ण जडणघडण एवढी भक्कम होती की छत्रपतींच्या आरमारामध्ये त्यांचं महत्त्व अनन्यसाधारण होतं. आता तिकडे गेलो तर बोटीचा एक अवशेषही सापडत नाही, नदीचा खोळही कमी झालेला आहे. पण एकेकाळी संगमेश्वर हे बोटी बनवण्याचं महत्त्वाचं ठिकाण असेल हे ऐकून अचंबा वाटतो, म्हणून ही कथा इथे मुद्दाम सांगितली. पुढची इंटरेस्टिंग कथा आहे ती एका मोठ्या संगमेश्वराच्या उत्सवाची आहे. संगमेश्वरमध्ये जाखमाता देवीचं एक खूप जुनं, तसं म्हटलं तर प्राचीन देऊळ आहे. आता बऱ्यापैकी चांगलं त्यांनी ते सुशोभीकरण त्याचं केलेलं आहे. हा सिद्धीचा काळ आहे, म्हणजे जंजिराची सिद्धी ह्यांचं काही दिवस संगमेश्वरच्या त्या पूर्ण भागात थोडंसं अधिराज्य होतं, त्यांचा इनडायरेक्ट किंवा डायरेक्ट कंट्रोल होता. आता सरळ आपल्याला उल्लेख आढळतात, इतके वर्ष व्यापारी मार्ग आहे त्यामुळे तिथे वाणी समाज खूप जास्ती होता. तर सिद्धीच्या काळात तिथे एक रेडीज नावाचे खूप श्रीमंत आणि खूप इन्फ्लुएन्शियल असे व्यक्ती होते. सिद्धीने त्या रेडीज ह्या व्यक्तींना पकडलं. ह्याचं कारण काय आहे तर काहीतरी व्यापारात दोष झाला किंवा काहीतरी अवकृपा झाली सिद्धीची रेडीजांवर आणि म्हणून रेडीज यांना पकडलं गेलं आणि सिद्धीने डायरेक्ट त्यांना मृत्यूदंड दिला. आता तो मृत्यूदंड दिलाय म्हटल्यावर संगमेश्वरामध्ये खूप जास्ती चर्चा झाली आणि लोक खूप घाबरली आणि त्यांना खूप वाईट वाटलं. म्हणून त्यांनी जाख मातेला प्रार्थना केली की काहीतरी कर आणि रेडीज यांना सोडव. तर असं म्हणतात की सिद्धीच्या तेव्हा स्वप्नात स्वतः जाखमाता देवी आली. तिने सिद्धीला सांगितलं की त्याला सोडून दे, त्याला काही करू नको, तो माझा भक्त आहे. आणि सिद्धीने कुठल्याही प्रकारचे हाल न करता, काहीही इजा न करता दुसऱ्या दिवशी रेडीज यांना सोडलं. तो दिवस होता फाल्गुन वद्य चतुर्दशी. फाल्गुन वद्य चतुर्दशीला स्वतः रेडीज परत संगमेश्वरला आले आणि संगमेश्वरला ते आल्यानंतर जाखमाता देवीचं प्रस्थ भयंकर वाढलं. वडे मटण ह्याचा प्रसाद सगळ्यांना देण्यात आला आणि जाखमातेला पहिल्यांदा तो प्रसाद अर्पण केला गेला. आणि तेव्हापासून जी प्रथा सुरू झाली ती म्हणजे शिंपड्याची प्रथा. संगमेश्वरचा shimpane utsav हा तेव्हा सुरू झाला असे उल्लेख आपल्याला आढळतात आणि त्याची परंपरा ही सिद्धीपासून हे माहीत नसतं म्हणून हा सांगायचा प्रयत्न.
आता शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे चालुक्यांच्या काळातला संगमेश्वर कसं होतं ह्याची. स्कंदपुराणाचा जो सह्याद्री खंड आहे त्याच्यात आपल्याला संगमेश्वर महात्म्य असा एक ग्रंथ सापडतो. तर संगमेश्वर महात्म्य हे मुळात लिहिलंय कोणी? चालुक्य राजा कर्ण ह्याच्याकडे एक राजकवी होता शेष नावाचा, त्याने संगमेश्वर महात्म्य लिहिलेलं आहे. 90 श्लोकांचं ते संगमेश्वर महात्म्य आहे. त्याच्या आधी साधारण इथे 350 वेगवेगळी देवळं होती आणि शिलाहार काळातली, चालुक्य काळातली फार फेमस आणि अतिशय प्रसिद्ध आणि शिल्पसमृद्ध अशी सगळी मंदिरं इकडे होती हे आपल्याला दिसतं. अर्थात त्याचं सर्वात अत्युच्च टोक म्हणजे आपण कर्णेश्वर मंदिर म्हणू शकतो. आता ह्या सगळ्या काळात अशी मंदिरं होती आणि सगळं होतं आणि त्याच्यात संगमेश्वर महात्म्यामध्ये आपल्याला जे उल्लेख सापडतात ते इंटरेस्टिंग आहेत. पण त्याचा अभ्यास कधीपासून चालू होता तर 1791 मध्ये केळकर नावाच्या गृहस्थांनी इथे येऊन संगमेश्वरचा पूर्ण अभ्यास केला होता, इकडच्या मंदिरांचा अभ्यास केला होता आणि त्याचे उल्लेख लिहून ठेवले होते. 1875 साली VN Mandlik नावाचे एक व्यक्ती आहेत ज्यांनी मुळात संगमेश्वर महात्म्य घेतलं, संगमेश्वर महात्म्याचा अभ्यास केला आणि एशियाटिक सोसायटीमध्ये ते 90 श्लोक तसेच्या तसे भाषांतरित करून ठेवले. आणि ते असं म्हणतात की 1791 साली केळकरांकडनं मी त्याचा स्रोत घेतला होता, केळकरांचे सोर्स मी वापरून या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला होता. आणि त्यांनी असंही सांगितलं की केळकरांच्या आधी सुद्धा अनेक पुस्तकं होती ज्यांनी ह्या सगळ्या परिसराचा अभ्यास केलेला आहे. आता तुम्ही जर पूर्ण हा परिसर बघितलात तर ह्या परिसराबद्दल इकडच्या लोकांना किती कुतूहल होतं बघा. आणि ते कुतूहल जागृत ठेवून संगमेश्वरचा इतिहास कायम लोकांपर्यंत आणावा, संगमेश्वराचा इतिहास तेवढा जाज्वल्य असावा ह्याची काळजी आपल्याला 1791 मग 1875 आणि आता अनेक लोक त्याचा कसा अभ्यास करतायत यावरनं समजतं. आता शेवटची गोष्ट, पण ती सर्वात दुर्दैवी आहे आणि ती सांगणं खरं तर दुःखकारक आहे, पण संगमेश्वरला सर्वात वाईट किनार कुठली असेल ती म्हणजे इकडे आपले छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले, फितुरीने पकडले गेले, आपल्याच लोकांनी आपल्या छत्रपतींना पकडून दिलं आणि त्याच्यानंतरचा इतिहास फारच वाईट आहे. ते ठिकाण संगमेश्वर असावं याच्यासारखं दुर्दैव काय. आत्ता 21व्या शतकात आपण संगमेश्वरचं महात्म्य समजून घेऊ शकतो. तिकडे डोळसपणे भटकंती केली तर अनेक गोष्टी आपल्याला समजू शकतात. संगमेश्वरचं महात्म्य टिकवायचं, कोकणाचं महात्म्य टिकवायचं आणि त्याला परत एक वलय आणायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. सरदेसाई वाडा जिथे संभाजी महाराजांना पकडलं गेलं त्या वाड्याचं सुशोभीकरण होईलच, ते केलंच पाहिजे. पण त्याहीपेक्षा जास्ती एक वेगळा दैदिप्यमान सुंदर असा एक इतिहास स्वतः संगमेश्वरला आहे आणि असे किस्से कुठेतरी संकलित करून ठेवले पाहिजेत, म्हणून हा video. Thank you so much हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.